नमस्कार, मी आरती, Maharashtra express TV news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. माघ महिना संपताच ऋतूंचा राजा असलेल्या वसंताचे आगमन होते. फाल्गुन पौर्णिमेला हुताशन पौर्णिमा म्हणतात. या दिवशी साजरा केला जाणारा उत्सव म्हणजे होलिका उत्सव. यालाच होळी असे म्हणतात. आज होळी पौर्णिमेच्या निमित्ताने पेटणाऱ्या होळीच्या पवित्र अग्नीमध्ये सर्व नकारात्मकतेचे दहन हो आणि सर्वांच्या आयुष्यात आनंद, सुख, आरोग्य आणि सकारात्मकतेचा प्रवेश हो. आपल्याला Maharashtra express TV न्यूजच्या टीमकडून होळी व धुलिवंदनच्या मंगलमय शुभेच्छा. आगरी लोकांचा फक्त राजकारणासाठी उपयोग करून आगरी लोकांची गावे वाऱ्यावर सोडायची. मनसे नेते राजू पाटील. 14 गावांसाठी अर्थसंकल्पनात तरतूद करायला हवी होती. नवी मुंबई महानगरपालिकेत समाविष्ट करण्यात आलेल्या 14 गावांना वनमंत्री गणेश नाईक यांनी विरोध दर्शविल्यानंतर या ठिकाणचे राजकारण चांगलेच तापले असून
या 14 गावांसाठी अर्थसंकल्पात तरतूद करायला हवी होती. आगरी लोकांचा फक्त राजकारणासाठी उपयोग करून गावं वाऱ्यावर सोडायची हा प्रकार सुरू असल्याची टीका मनसे नेते तथा माजी आमदार राजू पाटील यांनी केली आहे. एकनाथ शिंदे यांनी पालकमंत्री म्हणून या 14 गावांसाठी निधी जाहीर करावा, नवी मुंबईला जोडणारा आडवली भुतिवली बोगदा रस्ता एमएमआरडीएच्या माध्यमातून पूर्ण करावा अशी मागणी राजू पाटील यांनी केली आहे. यावेळी बोलताना राजू पाटील यांनी सांगितले की 14 गावं नवी मुंबई घेण्याबाबत, 14 गावं नवी मुंबईमध्ये घेण्याबाबत मी जेव्हा लक्षवेधी टाकली होती तेव्हा गणेश नाईक यांनी जी मागणी केली होती त्याच मागणीवर ते ठाम आहेत. तत्कालीन नवी मुंबई आयुक्त अभिजीत बांगर यांनी सांगितले होते या ठिकाणी 5,900 कोटी येथील इन्फ्रास्ट्रक्चरसाठी तर गावांच्या इन्फ्रास्ट्रक्चरसाठी 591 कोटी खर्च करावे लागतील, काही अतिक्रमण काढावे लागतील. तीच मागणी त्यांनी पुन्हा केली आहे. त्यांच्या मागणीनुसार या बजेटमध्ये तरतूद करणे आवश्यक होते. येथील आमदारांनी देखील या गावांसाठी मागणी करणे आवश्यक होते. या गावांबाबत आपला पाठपुरावा सुरू होता, समिती देखील सोबत होती, तरी देखील हा रेंगाळण्याचा विषय आहे का असा सवाल करत असूनही 14 गावं कचरा टाकण्यासाठी ठाण्यात घ्यायची आहेत का? नगरविकास खात्याचे मंत्री एकनाथ शिंदे यांनी या ठिकाणी लक्ष दिले पाहिजे असे राजू पाटील यांनी सांगितले. तर लोकसभा निवडणुकीपुरती ही बाब पुढे ढकलली नाही तर तेव्हाच विरोध करणार असल्याची बाब गणेश नाईक यांनी उल्लेख केल्याचे पाटील यांनी सांगत आगरी लोकांचा फक्त राजकारणासाठी उपयोग करायचा आणि गावे वाऱ्यावर सोडायची का असा सवाल राजू पाटील यांनी उपस्थित केला आहे. येथील सरकारी जागेवर यांच्याच कच्च्या बच्चांनी गोडाऊन बांधलेत, होमगार्डच्या जागेवर येथील गोडाऊन बांधले आहेत. गणेश नाईक बोलले ते बरोबर बोललेत. त्यांचे नवी मुंबई शहरावर प्रेम आहे, यांच्यासारखे ते ओरबाडून नेणारे नाहीत. त्यामुळे ही 14 गावे आगरी बहुल गाव असून या गावांबाबत सहानुभूतीने विचार करून यावर मार्ग काढावा अशी मागणी मनसे नेते तथा माजी आमदार राजू पाटील यांनी केली आहे.
नाही, खरं तर नाईक साहेबांनी जेव्हा ही लक्षवेधी मी टाकली की 14 गावं नवी मुंबईत घ्या, त्यावेळेस त्यांनी जो प्रश्न विचारला किंवा मागणी केलेली त्याच मागणीवर ते आताही ठाम आहेत. तेव्हा जे अभिजित बांगर साहेब आयुक्त होते तत्कालीन नवी मुंबईचे, त्यांनी सांगितलं होतं की इथे 5,900 कोटीच्या आसपास याला खर्च करावा लागेल, गावाच्या इन्फ्रास्ट्रक्चरसाठी 591 कोटी द्यावे लागतील आणि काही अतिक्रमण आहेत ती काढायला लागतील. आणि तीच मागणी त्यांनी परत रिपीट केलेली आहे. त्यांची मागणी काही वेगळी नाही आहे, परंतु ती जी त्या हिशोबाने जी मागणी केली होती त्याची तरतूद कुठेतरी बजेटमध्ये करायला पाहिजे होती. आपण एक पाहिलं पाहिजे की त्यांचं हे वक्तव्य आलं, हे बजेट नंतर आलं. मला कळत नाही की इथल्या आमदारांनी मागणी करायला पाहिजे. ते दुसरा सेशन चालू आहे आता की ही गावं काढले त्यांच्यासाठी निधी द्यायला पाहिजे. माझा सततचा पाठपुरावा चालू होता, समिती आमची सोबत होती, ती पण पाठपुरावा करत होती. परंतु हा कुठेतरी मुद्दामून रेंगाळण्याचा विषय आहे का, की ही गावं आम्हाला कचरा टाकायला परत ठाण्यात घ्यायचा विषय आहे का? मला वाटतं नगरविकास खात्याचे जे मुख्य आहेत एकनाथ शिंदे, त्यांनी इथे लक्ष द्यायला पाहिजे. त्यांच्या मुलाचा इलेक्शनच्या वेळेस नाईक साहेबांच्या बोलण्यात नाही येतं की इलेक्शन पुरतं आम्ही बाब पुढे ढकलून दिली, नाहीतर मी तेव्हाच विरोध करणार होतो. तर नक्की ठरलेलं काय यांच्यात की इलेक्शन पुरती गावं हो बोलायचं आणि नंतर परत ती तशीच टांगती ठेवायची का? आज 27 गावांची आमची परिस्थिती तशीच आहे. 18 गावांसाठी जो विषय आहे 27 गावांमधील सुप्रीम कोर्टात तसंच पेंडिंग आहे. टॅक्स नाही दिला, इथे जप्ती येते 27 गावांवर. म्हणजे आमच्या गाववाल्यांचा, आगरी लोकांचा फक्त राजकारणासाठी उपयोग करायचा आणि असंच वाऱ्यावर ही गावं सोडून द्यायची आहेत आमची. माझी एकनाथ शिंदेना पालकमंत्री म्हणून ही विनंती आहे की त्वरित या 14 गावांसाठी निधी त्यांनी जाहीर करावा. जो आडिवली भुतवली रस्ता आहे तो MMRD तर्फे त्यांनी टनेल घोषणा करावी की इथे टनेल एक करण्यात येईल, जेणेकरून नवी मुंबईची कनेक्टिव्हिटी होईल. मग नाईक साहेब कशाला बोलतील? आज तुम्ही बघाल इथे जे गोडाऊन्स आहेत यांचेच कच्चे बच्चे आहेत सरकारी जमिनींवर. मी माझे अनेक पत्र दिलेली आहेत की हे गोडाऊन्स काढा, सरकारी होमगार्डच्या जागेवर 6-7 एकरच्या जागेवर गोडाऊन्स बांधलेले आहेत. कुठेतरी यांचा वरदहस्त दिसतोय आणि अजून यांची काही भूक भागलेली दिसत नाही, म्हणून तरी चाललं नाही ना, अशी संशयात जागा आहे. परंतु माझी पुन्हा एकदा त्यांना विनंती आहे आणि लोकांनाही माझं सांगणं आहे की नाईक साहेब बोललेत ते बरोबर बोललेत. त्यांची भावना तीच आहे की 20 वर्ष त्यांनी टॅक्स नाही वाढवला नवी मुंबईत, त्यांचं त्या शहरावर प्रेम आहे, यांच्यासारखं नाही की ओरबडून घेऊन जायचे. त्या पोटतिडकीने त्या पायी ते बोलतायत. त्यांची मागणी रास्त जरी असली तरी माझी त्यांनाही विनंती की आम्हाला पदरात घ्या. मागच्या वेळेसही मी बोललेलो आणि तुम्ही तुमच्या लेवलला प्रयत्न करा, हा निधी कसा येईल, एकदम ही लोक पॅनिक होतील असं वक्तव्य आपल्याकडूनही जायला नको. आमची विनंती, आमचे नेते आहेत ते इकडच्या आगरी समाजाचे, त्यामुळे ही आगरी गावं, आगरी बहुल गावं आहेत, त्यांचा विचार करण्यात यावा आणि निश्चितच याच्यातनं काहीतरी मार्ग काढावा.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.